सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्या महाराष्ट्र शासनाला एक विनंती आहे की त्यांनी आम्हाला मुदतवाढ द्यावी आणि ते सातशे सात आठशे लोकांचे नोंद आहे आणि उद्या पण त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये शासनाला आम्ही एकच विनंती करत आहोत की आम्हाला मुदतवाढ द्या आणि आमचं जे फेडरेशनला सोयाबीन नोंद झालेलं आहे.
सोयाबीन उत्पादक शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज जो शासनानं फेडरेशनच्या मार्फत जो हमी भाव दिलेला आहे त्याची ऑनलाईन नोंदणी जवळजवळ चौदाशे शेतकऱ्यांची झालेली आहे, पणन मार्फत वेगळी झालेली आहे, शासनाच्या वेबसाईटवर वेगळी झालेली आहे. अशा चार हजार शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे, ऑनलाईन नोंदणी. परंतु या ठिकाणी केवळ सातशे लोकांचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं सोयाबीन घेतलं गेलेलं आहे, चारशे शेतकऱ्यांचं फक्त. आणि उर्वरित शेतकऱ्यांना ज्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे शासन करत आहे. सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं या शासनाचा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी जी काही या ठिकाणी मुदत ठेवली आहे ती सहा तारीख ठेवलेली आहे. चार चार दिवस शेतकरी या ठिकाणी मुक्काम करत आहे. घरच्या भाकरी बांधून आणून इथं खरेदी विक्री संघाच्या आवारात या ठिकाणी शेतकरी चार चार दिवस मुक्काम करत आहेत. या शेतकऱ्याची हेळसांड कधी थांबवणार आहेत तुम्ही? तुम्ही एक तर आश्वासन देता कशाला की आम्ही सर्व हमी भावाप्रमाणे सर्व शेतकऱ्यांचं सरसकट सोयाबीन घेतो म्हणून, आणि या ठिकाणी ही शासनाने केलेली शेतकऱ्यांची चेष्टा आहे आणि हा डाव हाणून पाडण्यासाठी आणि ही मुदत वाढ मुदतवाढ तर मिळावीच लागणार आहे. सर्व शेतकऱ्यांचं सरसकट या ठिकाणी सोयाबीन घेतलंच गेलं पाहिजे. आणि महाविकास आघाडी आणि तुळजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी संघटना आणि सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी यापेक्षाही या रास्ता रोकोपेक्षा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्वजण मोर्चा काढणार आहोत. जर तुम्ही ही मुदतवाढ दिली नाही आणि ही शासनाची आरेरावी आम्ही खपवून घेणार नाही, एवढं लक्षात ठेवून या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांच्या बांधवा बांधवाच्या वतीनं परत एकदा जाहीर निषेध करून थांबतो.
मित्रांनो, आता आपण तहसीलचे प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने निवेदन सादर करीत आहोत.
आता सोयाबीन या ठिकाणी मला वाटतं की बारदाना सुद्धा नाहीये. आज मला या ठिकाणी सांगायचं आहे ताई, सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून की शेतकरी सोयाबीन पासून वंचित राहिला नाही पाहिजे, सरसकट त्याची खरेदी झाली पाहिजे. जवळजवळ चार हजार शेतकऱ्यांना ऑनलाईन वेगवेगळ्या पद्धतीनं पणनच्या माध्यमातून शासनाच्या वेबसाईटवर आणि खरेदी विक्री संघात अशा सर्व ठिकाणी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. नोंदणी केलेली असताना सुद्धा तुम्ही का बरं घेत नाही असा सवाल या शेतकऱ्यांचा आहे. चार चार दिवस झालं मुक्कामी आहे तिथं सगळेजण आणि सहा तारीख शेवट आहे, त्याला मुदत वाढ द्यावी ही आमची शासनाकडे मागणी आहे. नाहीतर अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर थेट शेतकऱ्यांचा मोर्चा नेऊ एवढा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत.
आम्हाला दोन तारखेला मेसेज आलाय.
जो काही रास्ता रोको आपण सोयाबीन विषयासंदर्भात केलेला आहे, त्या अनुषंगाने हे जे काही निवेदन आहे त्याचे तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या सर्व शासनापर्यंत पोहोचवल्या जातात.
काय ना आमचं सोयाबीन.
या तुम्ही या पुढे. आमच्या भावना कळवा.